पुढील सन्मान निलेश तांबोली स्वीकार व्हावा विनंती आहे. होते आहे सामन्याला सुरुवात, घणाघाती हल्ला पहिल्याच फेरीला सुरुवात. वेल बिगिन is half done. जर सुरुवात चांगली असेल तर शेवट सुद्धा चांगला असणार आहे, हे विसरू नका. चालेल घणाघाती हल्ले आता मात्र पाहायला मिळतील मैदानावर. गावदेवी मुंढाणी विरुद्ध बालनंद कासू हा सामना, हा अंतिम सामना, महामुकाबला. तोडीस तोड प्रत्युत्तर, ईद का जवाब पत्थर से असा सामना. पुन्हा फलक आता मात्र पाहायला मिळेल मैदानावर. चढाईसाठी निघाला गावदेवी मुंढाणी संघाची रेड मशीन jatin ghase निघालाय. वेग आहे हा रायगडच्या उद्याच्या भविष्याचा, हा वेग आहे मुंढाणीचा. चढाईसाठी निघालाय बालनंद कासूच्या प्रांगणात. विश्व विजयाचे गीत गरजू दे ओठी, उठ रे मराठ्या पेटू दे रक्त मराठी. स्वतःच्या संघाच्या विजयासाठी रक्ताचं पाणी करा. मानलं तो हार, ठाणलं तो जीत. हे काही मिनिटं तुम्हाला यशाकडे घेऊन जातील. कोणी गेटवर उभा आहे तर कोणी खुर्चीवर उभा आहे. व्यवस्थित काळजी घ्या मित्रांनो. रात्री जवळजवळ बारा वाजलेले आहेत. बघूया मैदानावरचा मथुर आणि बकासूर कोण होईल, कुणाच्या पायात वेग धारण करेल. वरुण पाटील निघालाय चढाईसाठी. उभा टाकलाय आणि यश यश आणि पालखी उचलली गेली आहे. काय रोखलाय वरुण पाटील याला मात्र रात्री चांदण्या दाखवले गेलेले आहेत. काय क्षेत्ररक्षण. आता मात्र गंगा जमुना वाहिले असतील पाठीराख्यांच्या डोळ्यातून, अर्थातच गावदेवी मुंढाणी. अनेक पाठीराख्यांनी आपले देव सुद्धा पाण्यात ठेवले असतील अशी स्पर्धा मात्र पाहायला मिळते. पाठीराख्यांच्या चेहऱ्यावर आनंद मात्र गगनात मावेना अशी परिस्थिती. चढाईसाठी निलेश चोगले, रायगड जिल्ह्याचा शिवशाही स्पर्धेमध्ये प्रतिनिधित्व केलेला असा हा एक वेगवान खेळाडू मैदानावर सज्ज झालाय. त्याला प्रत्युत्तर देणार वाऱ्यासारखा वेग ज्याच्या पायात धमचक्री वादळ jatin ghase मैदानात आपल्या संघासाठी उभा टाकला आणि ज्याला आला राग तोच कबड्डीचा वाघ आणि ज्याची मजबूत हड्डी तोच खेळे खेळ kabaddi असा हा कबड्डीचा थैमान. कबड्डीचा सन्माननीय मान्यवर आपण उपस्थित राहिला. सन्मान्य प्रसाददादा भोईर, शेळके साहेब, तसेच सन्माननीय सर्व व्यक्तिमत्व आपण इथे उपस्थित राहिला. त्या स्पर्धेची शोभा आपण वाढवलेली आहात.
सामना रंगतदार होईल, रसिकांना खरोखर पैसा वसूल होईल मैदानावर. jatin ghase काय पदलालित्य आहे बघावं आणि बघतच राहावं. आणि जबरदस्त डॅश दर्शन याच्या माध्यमातून पाहायला मिळाले आपल्याला मैदानावर. बालनंद कासू विरुद्ध झुंज चालू आहे गावदेवी मुंढाणी. मित्रांनो, कोऱ्या एंट्र्या एमटी रेड्स कुणाला आवडतायत? हा रसिक वर्ग गावातील हल्दिया गावातील वराती बाजूला ठेवून मित्रांनो अंतिम सामना पाहायला थांबलेला आहे. खरोखर येथे पाहिजे जातीच एरा गबळ्याचं काम नाही, ही kabaddi आहे. क्षणा क्षणाला आणि प्रत्येकाच्या मनामनाला आता उत्कंठा लागली आहे. निघालाय जयेश हा वेग मैदानात संचारलाय, अफलातून खेळाडू चढाई करतोय. ग्राउंड नंबर एक वर सहा विरुद्ध एक सावध पवित्रा जबरदस्त फुटवर्क आपल्याला पाहायला मिळतोय. कोण होईल विजयी? पुढील सन्मान समालोचक म्हणून ज्यांनी कामगिरी पार पाडली सन्माननीय सुभाष म्हात्रे सर यांचा सुद्धा यथोचित सन्मान केला जाईल. मी विनंती करतो सुभाष म्हात्रे सरांना पुढे येऊन आपला सन्मान आपण व्यासपीठावर स्वीकारणार आहात. मी विनंती करतो किशोर तांबोली यांना आपल्या शुभास्ते आपण त्यांना सन्मानित करायचं आहे. घेऊन बोलतोय पुन्हा एकदा मैदानाकडे. दोन्ही संघाकडे अनुभवाचा भंडारा. दिनेश घासे डोल्याची पाती लवकर न लवकर मात्र प्रक्रिया पूर्ण केली. जबरदस्त वेग धारण केला दिनेश घासेनं. रोखला गेलाय वारू. तर मेल्या मळ्यात प्राण फुंकणारी संजीवनी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. बुलंद सह्याद्रीच्या अंगा खांद्यावर देव मस्तकी ठेवून अवघा हल्ला करून उठवणारा वादळ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. गेले साडेतीनशे वर्षानंतर आजही बालमुखातून जय भवानी नंतर उमटलंद कासू. चेतन नाईक एक समालोचक यांचा सुद्धा यथोचित सन्मान इथे केला जातोय. मी विनंती करतोय सुभाष म्हात्रे यांना आपल्या शुभास्ते सन्मानित करायचा आहे. जबरदस्त क्षेत्ररक्षण बालनंद कासूच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. बालनंद कासू संघाकडे अनेक वर्षाचा प्रदीर्घ अनुभव आहे. Experience is the best teacher, अनुभव हा सर्वश्रेष्ठ गुरु आहे. तर बघूया, सुरुवात तर छान झालेली आहे, मैदानावर काय घडेल.
हमेशा मैं कहता रहा हूं कि kabaddi performance is can not guarantee the poker with cash. Now look at the performance that will be the best performance, and performance makes your guarantee about the success and success to be excellent. तो कौन सक्सेस के पीछे भागते हुए सभी अपने एफर्ट्स यहाँ पर लगाते हैं. आए हुए सभी दर्शकों का मैं तहे दिल से हार्दिक स्वागत करता हूँ और ले चलता हूँ वही ग्राउंड पर जहां पर चलता हुआ मुकाबला बालनंद कासू बनाम गावदेवी मुंढाणी.
टेक्निकल पॉईंट दोन जसा कासूला दगड काढले तरी चार.
लाजवाब हा सामना, रोमहर्षक सामना पाहायला मिळतोय.
तरी नाही का काय?
माघार आहे. माणसं चालायला आणि पुरायला सुद्धा जागा शिल्लक नव्हती. घालत असे विसरू नका. जेव्हा गावाच्या नावाची जर्सी परिधान करता आपण गावाचे प्रतिनिधित्व करता. चढाईसाठी जयेश चढाई करतोय, मैदानात सज्ज झालाय. To dream is impossible dream, जे अशक्य ते स्वप्न मला पाहायचं आहे. To bear with unending sorrow, जे दुःख मला आतापर्यंत कधी सोसलं ते मला सोसायचं आहे. To run where brave not to go, जिथे धाडसी माणसं गेली नाही तिथे मला जायचं आहे, मला जिंकायचं आहे. निघालाय बालनंद कासू संघाचा उगवता सितारा. चढाई करतोय गावदेवी मुंढाणीच्या प्राणात. कोण होईल या स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट खेळाडू? कोण होईल या स्पर्धेचा उत्कृष्ट पकड? आणि कोण होणार या स्पर्धेचा भाग्यविधाता बाहुबली? विजयश्री कोणाच्या गळ्यात माला घालते? काही मिनिट बाकी, काही क्षण बाकी आहे.
ए कट कट गप्पस काय आला तुमची बॅच बघा.
भारतीय सैनिक, इंडियन आर्मी दीपक म्हात्रे, आपल्याला विनंती, आपल्या व्यासपीठावर चला, आपल्या यथोचित सन्मान केला जातो. सर कटा सकते हैं लेकिन सर झुका सकते नहीं, अपने आजादी को हम हरगिज मिटा सकते नहीं. भारतीय सैनिक खरोखर जे आपले कुटुंब आपल्या पॉकेटात ठेवतात आणि आपल्या भारतभूमीसाठी रक्ताचं पाणी करतात आणि डोळ्यात तेल टाकून आपल्या भारतीय मातेचं संरक्षण करतात.
त्यांचे सन्मान करतील युवराज तांबोली, भारतीय सैनिक. एका सैनिक इंडियन आर्मी वसंत म्हात्रे आपला सुद्धा सन्मान केला जाईल. स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. भारतीय सैनिक पुढे येऊन आपला सन्मान स्वीकारायचा. सामन्यावर झालेला पुन्हा एकदा सुरुवात. तर भव्य हिमालय तुमचा आमचा, केवळ माझा सह्य करा, गौरी शंकर उभ्या जगाचा मनात तुझी रायगडा. तर रायगडच्या मातीत हा मानवरांचा रांगडा खेळ चालू आहे. jatin ghase मारला तर देईन असे आमचे खेळाडू मित्रांनो मैदानात आपल्याला पाहायला मिळत आहेत. चढाईसाठी निघालाय बालनंद कासू संघाकडून आशेचा किरण. जवळजवळ जबरदस्त आघाडी मुंढाणी संघाला आता मात्र गरज आहे. मुंढाणी संघ माघार घेणार नाहीये. जितू कुटे सारखा रायगड पोलीस अनेक वर्ष कबड्डीच्या माध्यमातून ज्यांनी स्वतःला झोकून दिले आणि jatin ghase रेड मशीन आहे. एकीकडे जयेश आहे, दुसरीकडे जतीन आहे. यांनी सुद्धा अनेक मैदानं गाजवलेली आहे. विजयी श्री कोणाच्या गळ्यात माला. हो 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 आता मात्र टिपला. काय वेग आहे. जरा हल्लो वाजवलं तरी चालेल. कानाचे तरी बसले मित्रांनो. सहा सहा ग्राउंड असतील तरी आवाज नाही. यात्रा आता संपलेले आहेत. बघूया मैदानाकडे पुन्हा एकदा वाटचाल करतोय. बालनंद कासू संघाचा हा सुद्धा आशेचा किरण. नाव काय हो? रेडर बाद. होईल होईल पलटवार होईल, कारण गावदेवी मुंढाणी संघ सुरुवातीला कोसळतो नंतर उसळतो. गुणफलक काय सांगतोय मित्रांनो? बारा सहा, सहा गुणांची नाममात्र आघाडी बालनंद कासू आणि मोरच काढतोय jatin ghase. पाठी राखी सुद्धा मित्रांनो काय सुस्वागतम करतायत आपल्या खेळाडू. पदव्या काय विटेवरी उभा माझा विठ्ठल, दोन्ही हात कमरेवर. बालनंद कासू. गरज आहे मात्र मित्रांनो इथे गुणांची. गुणांचा पाऊस मैदानावर पडेल का? कोरोना सारख्या रोगाला जर आपण मागे टाकू शकतो तर मैदानावर गुणांचा पाऊस का पाडू शकत नाही? जयेश पाटील, आपल्याला वेग धारण करावं लागेल. गावदेवी मुंढाणी संघाचा घरचा साथ चढाईसाठी निघाला आशेचा किरण. चढाई करतोय जयेश, मल्टिपल गुणसंख्या घेऊन जाणार असं चित्र मैदानावर दिसतोय. इधर की धडकन उधर, उधर की धडकन इधर, असा हा सामना. हो हो, आत्महत्या याला म्हणतात सुसाईड, कबड्डीच्या परिभाषेत म्हणावं लागेल. विश्वकर्त्याच्या अविरत धावणाऱ्या रथातील सर्वश्रेष्ठ रथावर आरूढ होण्याचा खेळ म्हणजे kabaddi. जितकं प्रेम आम्ही आमच्या प्रियशीवर करतो त्यापेक्षा द्विगुणित प्रेम आम्ही ज्या खेळावर करतो तो खेळ म्हणजे kabaddi. भावनांच्या उद्यमातील धुंद धुंद केवढा म्हणजे kabaddi. असा हा कबड्डीचा नाद महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नव्हे तर साता समुद्रापलीकडे चाललाय. जो तो येतोय कमरेवर हात ठेवतोय, मात्र वेल आली आहे, वेल बदलायला वेल लागत नाहीये. ज्याची वेल चांगली त्याचा खेळ चांगला हे विसरू नका मित्रांनो. आयुष्यात पुन्हा एकदा आवाज येतोय, अर्थात do or direct. एकतर काय वेग आहे बालनंद कासू संघ. आघाडी मोडत जर काढली मुंढाणी संघानं तर मुचकुल्यात. आता जर ऑल आउट पडला, लोण्याचा बोजा पडला कासू संघाकरता सामन्याला अजून मजा येईल. खेळाडू खेळतायत ना, आपण त्यांच्याकडे टकमक टकमक बघतोय. विजय होणार तर बक्षीस घेऊन जाणार आपण काय मित्रांनो. बारा आठ, शेवटची पाच मिनिटं, अजून वेळ बाकी, अजून खेळ बाकी आहे. रात्रीचे साडेबारा वाजायला आलेले आहेत, अजून खेळ बाकी आहे. भरपूर रसिक वर्ग या स्पर्धेला आपली हजेरी लावलेली आहे. खरोखर मात्र झाली आहे. आता मात्र रोखलाय jatin ghase याचा मारू आणि तांडेलच्या माध्यमातून.
परंतु अजून भरपूर वेळ बाकी आहे मुंढाणी संघ. जसा राजकारणामध्ये धूर्तपणा असतो त्यापेक्षा धूर्तपणा मैदानात असतो मित्रांनो. व्यूहरचना केली जाईल, कोणी अंदाज लावला नाही तर बरं होईल, कारण अंदाज पाण्या पावसाचा लावतात, कबड्डीच्या खेळाडूंचा नाही. चार मिनिटं कोणाच्या गळ्यात माला घालेली कोणी सांगू शकत नाही, कारण अजून वेळ बाकी आहे. एका मिनिटात अनेक मैदान दहाच्या आघाड्या मोडलेले ते विसरू नका. एका चढाईमध्ये सात प्लस दोन गुण मिळतात, हा कबड्डीचा करिश्मा आहे. आली रे आली, आता मात्र बारी आली. निलेश चौगले म्हणते आता माझी सटकली मैदानात. बघूया निघालाय चढाईसाठी. बोनस पॉइंट पूर्णतः ऑन आहे. सहा प्लस एक, सावध पवित्रा की आक्रमक पवित्रा. निलेश चौगलेला आता मात्र चांदण्या दाखवल्या जातील असं दिसतोय. मात्र चालाक, चाणाक्ष, चतुर, चपल, वेगवान, आक्रमक बोनस. काही परिस्थिती आहे. बोनस म्हटलं की आम्हाला दिवाळी आठवते, परंतु या मैदानावर मित्रांनो जर पाहिलं तर खरोखर एकतर बोनस दिवाळीमध्ये, परंतु मैदानात दिवाळी साजरी केल्या समोर होतोय, बाद होतोय, एक एक गुण दोन्हीकडे जातोय. होईल पलटवार होईल, मुंढाणी संघ माघार घेणार नाही. क्षेत्ररक्षण झालं तर अंतिम मजा येईल, परंतु बालनंद कासू संघाचे नवीन खेळाडू खरोखर कौतुकास्पद कामगिरी आपण करत आहात. गुणफलक काय दर्शवतोय? सोळा नऊ. आता मात्र सामना बघूया काय घडेल. अजून वेळ बाकी असताना मल्टिपल गुणांची आवश्यकता आहे ती मुंढाणी संघाला. कोण नंग्या तलवारी येते आता नाचवणार होते. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. घणाघाती हल्ले रोखला गेलाय मारू jatin ghase याचा. बालनंद कासू आज खरोखर हत्तीवर बसून साखर वाटणार अशी परिस्थिती मैदानात. आघाडी घेतली आहे. तेल काढू धोरण. सर्वांना शुभेच्छा. घरी व्यवस्थित जा, व्यवस्थित प्रवास करा. अंतिम सामना, अंतिम विजेता. रसिकांनी मनामध्ये घेरलंय हेरलंय. घराकडे वाटचाल करत असताना घरचे सुद्धा वाट पाहत असतील, आमचे सर्व मावले कुठे गेलेले आहेत. परंतु हे मावले मात्र मराठ्यांचा राणा खेळ गाण्यासाठी आलेले आहेत, हे मात्र विसरून जमणार नाही.
लाजवाब खेळी मैदानावर. अशा.